श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण स्वामींची वृत्ती हा भाग पाहणार आहोत. स्वामींची वृत्ती पाहिली तर श्री नरसिंह सरस्वतीच्या वृत्तीपेक्षा पूर्वीच्या क्रमांकात वर्णिलेल्या कित्येक दत्तावताराशी अधिक जुळतेशी दिसते. चरित्रकार भागवत लिहितात, महाराजांची वृत्ती फारच विलक्षण प्रकारची असे. त्यांच्या वृत्तीस कित्येक लोक पिशाच वृत्ती म्हणत. प्रांतकाळ होण्याबरोबर नित्यनेमाने उठून संन्यास धर्मास योग्य असा प्रांतस्नानादिक जप, तप किंवा अनुष्ठान अथवा ध्यानधारणा वगैरे काही एक करण्याचा नेम नसून स्वच्छंदाने व दुसऱ्याच्या हाताने सर्व कारभार होत असे. महाराजास स्नान दुसऱ्याने घालावे परंतु स्नान व्हावे असे त्यांच्या मर्जीस असल्यास महाराजांस जेवण दुसऱ्यांनीच घालावे, परंतु जेवावे अशी महाराजांची लहर लागल्यास महाराजांच्या अंगावर पांघरूण दुसऱ्यानेच घालावे, परंतु ते अंगावर असावे असे त्यास वाटल्यास महाराजांनी मनाला वाटेल त्या ठिकाणी जावे. ती जागा मग राजाचा रंगमहाल असो अगर स्मशानभूमी असो, वाळवंट असो किंवा निवडुंगाची जागा असो, महाराजास प्रतिबंध करणारा कोणी नसे. महाराज चारील त्याच्या हातचे अन्न खात असत. परंतु महाराज अधर्मी होते अशी कल्पनाही कोणास करवत नसे. महाराज कधीकधी दिवसातून दोन दोनदा स्नान करीत, केशराच्या व चंदनाच्या उट्या अंगाला लावून घेत आणि आरती करून घेत. कधीकधी 8-8 दिवस स्नानच करीत नसत. कोणास नकळत एखाद्या बागेत अगर स्मशानात अगर जंगलात जाऊन राहत. महाराज चालू लागले म्हणजे त्यांच्याबरोबर कोणाचीही चालवत नसे. ते बोलू लागले म्हणजे एकसारखे काहीतरी बोलत असत. हुक्का ओढू लागले म्हणजे एकसारखा हुक्काच ओढीत असत. लहान मुलाजवळ खेळ खेळू लागले म्हणजे एकसारखा खेळच चालावा. एखाद्या वेळी स्वारी रागावली म्हणजे 7-7 दिवस त्यांचा रागच हालू नये. आनंदात स्वारी असली म्हणजे सर्वांजवळ मधुर वाणीने बोलावे अशी प्रकारची महाराजांची दर घटकेस वृत्ती बदलणारी असल्याने त्यांच्याविषयी खरी परीक्षा खऱ्या पारख्या वाचूनच कोणालाच झाली नाही. नामाला कसलीही उपाधी नाही, काळ वेळ नाही, लहान थोर नाही. कृपा व्हावी, अपेक्षापूर्ती व्हावी या संकल्पाने जरी नामाची सुरुवात झाली तरी हरकत नाही. नाम आपले काम करतेच. नामाच्याच प्रभावाने हळूहळू ते नाम आपल्या हृदय महाराजांसाठीच घेतले जाऊ लागते आणि स्वामीनामावर आपले प्रेम कधीही जडले ते आपले आपल्यालाच कळत नाही, कारण ही किमया देखील स्वामीच करतात. हा नामाचा प्रभाव आपल्या नकळत आपल्याच अंतःकरणात होतो. नामाचेही असेच आहे. ज्याप्रमाणे ताकातच लोणी लपलेले असते, पण त्यासाठी ते सतत घुसळावे लागते, तद्वता नामातच नामाचे प्रेम दडलेले आहे. सातत्याने आणि भावपूर्ण अंतःकरणाने आपण जर नामाचा अभ्यास केला की नामाचे प्रेम आपोआप येते. प्रपंचात जसे अभ्यास, कर्म, कर्तव्य यांना महत्त्व आहे, तितकेच महत्त्व परमार्थात नामस्मरणाला आहे. प्रपंच स्वामींचाच म्हणून प्रेमाने करावा म्हणजे तो छान होतो आणि तितक्याच प्रेमाने तो करताना वाचने अक्षय अव्याहत गोड स्वामीनाम घ्यावे. एकदा का आपण स्वामींचे होऊन स्वामीनामात दंग झालो की नाम आपले काम करतेच करते आणि त्याच्या प्रभावाच्या सुंदर खुणा अनुभूतीच्या रूपाने आपल्या अंतःकरणात उमटतात. महाराजच आपल्या नकळत हृदयसनावर येऊन बसतात. ते आपला योगक्षेम तर पाहतातच, त्याचबरोबर अनेक दुर्धर प्रसंगात, संकटात, दुःखात आपली काळजी घेतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ह्या आश्वासनाची प्रचिती देतात. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.